Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. आषाढी एकादशी निमित्त अरुण विद्या मंदिरमध्ये रंगला पालखी दिंडी सोहळा. अरुण विद्या प्रसारक मंडळचे अरुण विद्या मंदिर संग्राम बालवाडीमध्ये आषाढी एकादशी निमित्त शाळा स्तरावर पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्राला फार मोठी संत परंपरा लाभलेली आहे. त्यानिमित्ताने संत ज्ञानेश्वर माऊलींचे पूजन, तुळशी पूजन करून सोहळ्याची सुरुवात माजी नगरसेवक राजवर्धन नाईक सरकार, संस्था सेक्रेटरी उद्योजक संग्राम स्वामी, उमाकांत दाभोळे यांच्या हस्ते करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापक संजय कोळी व सामाजिक कार्यकर्ते पैलवान तानाजी भोसले, डॉक्टर कार्तिक स्वामी, अरुण बंडगर, अर्जुन तरंगे, राजू तोडकर, माजी मुख्याध्यापक रामचंद्र गुरव यांनी दीपप्रज्वलन केले. विठुरायाची आरती गायन सर्व शिक्षकांनी केले. यावेळी प्रशांत गुरव गुरुजी व यांनी एकादशीची सुरुवात केव्हा व कशी झाली आणि उपवास का केला जातो याविषयी माहिती दिली. तर अरुणा खैरेमोडे मॅडम यांनी आपल्या मधुर वाणीने अभंग व गवळणीचे गायन केले व त्यांना अरुणा बंडगर, लता साळुंके, शिल्पा बंडगर, स्नेहा शिंदे, राणी मॅडम आणि विशाल चोरगे नृत्य दिग्दर्शक यांनी साथ दिली. शेवटी प्रसादिक अभंगाचे गायन करून अध्यक्ष अशोकराव स्वामी यांच्या व मान्यवरांच्या हस्ते प्रसाद वाटप करण्यात आले. योगेश वाघमारे, नंदकुमार लोखंडे, विश्वनाथ मेटे, शाहीर जगताप, दुर्गामाता महिला भजनी मंडळ सदस्य उपस्थित होते. यावेळी विठुनामाच्या गजरात विद्यार्थी, सर्व शिक्षकांनी फेरा धरला, फुगडी खेळली, त्याचबरोबर पालखी नाचवली. अशा पद्धतीने शाळेतच पंढरपूर अवतरल्याचा अनुभव सर्वांना घेतला. या पारंपरिक सोहळ्याचे सूत्रसंचालन आसिफ वाटे गुरुजी यांनी केले, तर सर्व उपस्थितांचे आभार प्रवीण नाईक गुरुजी यांनी मानले.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.